अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत, जी आपल्या दैनंदिन जीवनातलीच आहे. ती म्हणजेच काय, जशी आपण एखाद्या इष्टदेवतेची सेवा करतो, नामस्मरण करतो किंवा आपण स्वामींची सेवा करतो, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच काय, नामस्मरण म्हणजेच नामजप करणे. आपण चालता, बोलता, उठता, बसता, कामं करताना सुद्धा आपण नामजप करू शकतो, नामस्मरण करू शकतो. पण आपण जर देव्हाऱ्यासमोर बसून धूप दीप लावून आसनावरती बसून एकाग्रता करून जर आपण हातामध्ये माळ घेऊन, एखादी कुठलीही माळ घ्या, ती माळ घेऊन जर आपण त्याच्यावरती जर आपण जप केला तर अत्यंत प्रभावी ठरतो आणि फलदायी ठरतो. त्याचबरोबर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे याच गोष्टीशी रिलेटेड म्हणजेच काय, तर जप माळ करताना आपल्याला कुठल्या गोष्टींची खबरदारी घ्यायची आहे किंवा काळजी घ्यायची आहे. जर आपण त्या गोष्टींची योग्य ती काळजी घेतली तर नक्कीच आपली भक्ती व्यर्थ जाणार नाही आणि आपल्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतील. म्हणजेच काय, कारण की भरपूर जणांना जपमाळ करताना किंवा नामस्मरण करताना माळ कशी धरावी किंवा आपण ज्यावेळेस माळेमध्ये किती मणी असतात आणि त्या मण्यांमध्ये एक मेरुमणी असतो, तो मेरुमणी आपण जपमाळ करताना ओलांडावा की नाही, कारण की भरपूर जणांना मी पाहिलेलं आहे की जपमाळ करताना पूर्ण गोल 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 फिरवतात आणि तशाच माळ कंटिन्यू त्या म्हणजे ते काउंटिंग करतात. तर ही चुकीची पद्धत आहे. त्याबद्दलच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे की आपल्याला योग्य ती पद्धत नामजप करताना किंवा नामस्मरण करताना कोणती आहे त्याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, प्राचीन काळापासून जप करणे हा उपासना पद्धतीचा अविभाज्य भाग आहे. जप म्हणजे एकच गोष्ट पुन्हा पुन्हा करणे. नामजपासाठी जपमाळ आवश्यक आहे. जपमाळ नामजप मोजण्यासाठी उपयुक्त आहे, पण त्याचबरोबर त्यात एक अनोखे देवतत्व आहे. नामजप करताना कोणती आपण खबरदारी घ्यायला हवी ते आपण आता पाहूयात. तर मंडळींनो, मण्यांचे अनेक प्रकार आहेत. आपण कोणती जपमाळ जपण्यासाठी निवडतो यासह काही गोष्टी जाणून घेऊया. कोणती माळ निवडायची, सर्वप्रथम आपण जपमाळ करताना कोणती माळ निवडायला पाहिजे ते आपण बघूयात. तर मणी अनेक प्रकारचे आहेत, जसे की रुद्राक्ष, तुळशी, वैजयंती, स्फटिक, मोती किंवा रत्नांनी बनवलेले असतात. यापैकी रुद्राक्षाचे मणी जपण्यासाठी सर्वोत्तम मानले जातात, कारण त्याचा थेट संबंध रुद्राशी म्हणजेच भगवान शिवाशी आहे. माळेतील मण्यांची संख्या किमान एकशे आठ तरी असायलाच पाहिजे. प्रत्येक मण्यानंतर एक गाठ बांधलेली असली पाहिजे. जप माळेतील संख्यांचे महत्त्व आता काय आहे ते आपण आता थोडक्यात जाणून घेऊयात. तर मंडळींनो, मंत्रोच्चाराची संख्या मोजता यावी आणि नामजप करताना कोणतीही चूक होऊ नये म्हणून त्याचा वापर केला जातो. माळेत एकशे आठ मणी आहेत.
ज्योतिषशास्त्रात सत्तावीस नक्षत्रे आहेत आणि प्रत्येक नक्षत्रात चार चरण आहेत. एकशे आठ मण्यांची माळ जास्त वापरली जाते कारण तो पवित्र क्रमांक मानला जातो. एकशे आठ क्रमांकांचे महत्त्व दुसऱ्या प्रकारे असेही सांगितले जाते की विश्वाची बारा भागांमध्ये विभागणी झाली आहे. अशा प्रकारे बारा राशी आणि नऊ ग्रहांचा गुणाकार एकशे आठ वर येतो. म्हणजेच एकशे आठ हा अंक अतिशय रहस्यमय आणि दैवी आहे. आपणला माहिती असेल की माळेमध्ये मेरुमणी असतो बघा, ज्याला लाल धागावरती गाठ मारलेली असते. तर हा मेरू पार न करावा. माळेच्या वरच्या भागात फुलासारखा आकार असतो, त्याला सुमेरू म्हणतात. त्याला विशेष महत्त्व देखील आहे. जपमाळेची मोजणी सुमेरूपासून म्हणजेच मेरुमणीपासून सुरू करावी लागते आणि पुन्हा मेरुमणीपर्यंतच येऊन थांबवावी लागते. म्हणजेच आपलं काय होतं की एक माळ पूर्ण होते, म्हणजे एकशे आठचे चक्र पूर्ण झाले आहे. आणि त्यानंतर आपण तो मेरुमणी ओलांडून परत कंटिन्यू आपण गोल फिरवायची नसते माळ, कारण की खूप जण काय करतात, एक माळ पूर्ण म्हणजे मेरुमणीपासून सुरू केलं आणि मेरुमणीपाशी एंड झाला की परत कंटिन्यू परत मेरुमणी ओलांडून परत दुसरी माळ करतात आणि काउंट करतात की दुसरी मग तिसरी. नाही, ही चुकीची पद्धत आहे. ते फक्त तुम्ही रो गोल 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 माळ फिरवतायत म्हणजे काय, ती फक्त एकच माळ जपली याचा हाच अर्थ होतो की तुमची एकच माळ झालेली आहे. म्हणून मेरुमणी कधीच ओलांडायचा नसतो. जिथे आपण मेरुमणीपासून सुरुवात केली नामजपाला आणि आपण मेरुमणीपर्यंत येऊन थांबतो, तिथून आपण अंगठ्याच्या द्वारे मेरू जी माळ आहे ती पुन्हा आपण पलटवायची असते आणि जिथे आपला एंड झाला होता तिथूनच आपण परत सुरुवात करून परत मागे जायचं असतं. जिथून आपण म्हणजे परत पहिल्यांदा सुरुवात केली त्या मणी तो शेवट झाला. अशा प्रकारे तुम्हाला मेरुमणी न ओलांडता प्रत्येक शेवटाच्या मणीपासून टर्न करायची, म्हणजेच आपल्याला ओलांड परत फिरवायची आहे अंगठ्याच्या द्वारे माळ, आणि तिथून आपल्याला मग त्या काउंटिंग होतात आपल्याला, म्हणजे तुम्हाला किती करायचे आहेत त्या संख्येमध्ये. तर अशा प्रकारे जपमाळ जपताना सुमेरू ओलांडू नये तर जपमाळ फिरवावी. जपमाळ पूर्ण झाल्यावर आपल्या प्रमुख देवतेचे स्मरण करायचे आहे. आणि त्याचबरोबर आता जपमाळ करताना थोडक्यात तुम्हाला सांगते की कुठल्या गोष्टींची आपल्याला खबरदारी देखील घ्यायची आहे. ती म्हणजेच काय, तर जपमाळेवर जप केल्यानंतर माळ कपाळाला लावून प्रथम डाव्या नेत्राला व नंतर उजव्या नेत्राला तिचा स्पर्श करावा. डाव्या हाताने माळेला स्पर्श करायचा नाही, उजव्या हातातच माळ घ्यायची. हातात घेतल्यापासून ते आपली पूर्ण जपमाळ संपून नेत्रांना म्हणजे आपल्या डोळ्यांना स्पर्श करून झाल्यानंतर ती उजव्या हातानेच खाली ठेवायची आहे. नित्य जपाची माळ मनगटात किंवा गळ्यात धारण करू नये. माळेवर जप करताना मण्यांचा आवाज करू नये किंवा मणी एकमेकांवर आपटू देखील नाहीत याची काळजी घ्यायची आहे. जपाची माळ नेहमी पवित्र ठिकाणी ठेवावी. आता जप करण्याची पद्धत कोणती आहे ती तुम्हाला सांगते. तर शास्त्रनिहाय गोमुखी वापरून जप करावा.
गोमुखी म्हणजेच एक कपडा असतो, जपमाळेचं एक वस्त्र असतं, त्यामध्ये ती जपमाळ टाकून आपण हात टाकून जपमाळ करू शकतो, म्हणजे ती कोणाला दिसत सुद्धा नाही. खूप लोक ती पद्धत वापरतात. नाहीतर मग सरळ सरळ तुम्ही तसेच बोटांच्या सहाय्याने सुद्धा जप करू शकता आणि चालता बोलता नामस्मरण देखील ते करू शकता, पण ते काउंटिंग होत नाही चालता बोलता केलेला नामस्मरण. जर तुम्हाला संख्येमध्ये लिहून ठेवायचं आहे, काउंटिंग करायचं आहे की मी एवढा माळ जप केला, तर तुम्हाला नक्कीच ते तुम्हाला माळेवरतीच जप करावा लागेल. त्यानंतर गोमुखीने केलेला जप, आता आपल्याला कुठल्या आपण बोटानी आपण जप केल्यावर काय फळप्राप्ती आपल्याला होते ते आपण जाणून घेऊयात. तर मंडळींनो, उजव्या हाताने वस्त्र आवरण करून गुप्त रूपाने जप केल्याने अनिष्ट बाधांपासून मुक्ती मिळते. अंगठ्याच्या साहाय्याने जप केला तर मोक्षप्राप्ती होते. तर्जनीने जप केला तर शत्रुनाश होतो. मध्यमेने जप केला तर धनप्राप्ती होते. अनामिकेने जप केला तर शांती प्राप्ती होते आणि करांगुलीने जप केला तर सुंदरता प्राप्ती होते. माळ जपाची सुरुवात म्हणजेच आपल्याला सांगितल्याप्रमाणे मेरुमणी न ओलांडता ती पूर्ण माळ आपल्याला शेवटी म्हणजे सुरुवात मेरुमणीपासून सुरुवात करायची. मेरुमणी नाही, त्याच्या पुढचा जो मणी आहे त्यापासून सुरुवात करायची आणि जिथे आपला शेवट होतो मेरुमणीच्या अगोदरच्या मणीपर्यंत तिथूनच माळ फिरवायची आणि परत रिपीट आपली दुसरी माळ सुरू करायची. तर मंडळींनो, जपाची शास्त्रीय पद्धत तुम्हाला सांगते. मधल्या बोटाच्या मधल्या पेरावर मणी आणून त्यावर अंगठ्याने दाब देऊन मणी शरीराच्या दिशेने ओढणे, म्हणजेच आपला मध्यमा बोट आहे आणि अंगठा आहे तर त्याला जॉईंट करायचं आणि म्हणजे सॉरी म्हणजे आपली जी काही तर्जनी आहे, तर्जनी तर्जनी आणि आपला अंगठा जो आहे तो आपल्याला जॉईंट करायचा आहे आणि मध्यमा त्याच्यामध्ये आणि तर्जनीवरती माळ ठेवायची, अंगठ्याने तो ब तो जो तर्जनीचा बोट आहे तो लॉक करायचा आणि आपल्याला मध्यमा म्हणजेच मधल्या बोटाने आपल्याला मणी स्वतःच्या दिशेने ओढायची आहेत. या प्रक्रियेमुळे विद्युत शक्तीची निर्मिती होते. अंगुष्ठम मध्यमा योगात सर्व सिद्धी प्रसादने, म्हणजे हा मंत्र महार्णव आहे. अंगठा व मध्यमेने जप केल्याने सर्व सिद्धी प्राप्त होतात. म्हणून तुम्हाला योग्य ती पद्धत या व्हिडिओत सांगितलेली आहे. खूप लोक काय करतात, फक्त हातात घेतात आणि जो आपला पहिला बोट आहे त्यानंतर त्या बोटानेच आपली माळ ओढायला सुरुवात करतात, चुकीच्या पद्धतीने जपमाळ करतात, त्यामुळे त्यांना ती योग्य ती फलप्राप्ती होत नाही. त्यानंतर जप पूर्ण झाल्यावर माळ जमिनीवर न ठेवता ताम्हणात किंवा देवाच्या आसनाजवळ ठेवावी. तसेच खुंटीवर किंवा उघड्या जागेत सहज कोणाच्याही दृष्टीस पडेल अशी न ठेवता लाकडाच्या किंवा चांदीच्या किंवा हस्तिदंताच्या डबीमध्ये ठेवावी. ही माळ पूर्ण जी आहे ती आपण म्हणजे कोणीच वापरलेली घरामध्ये नसावी. प्रत्येकाची माळ घरामध्ये समजा दोघं जण जप करणारे असेल तर प्रत्येकाची दोघांची माळ वेगवेगळी असावी. एकाच माळेवरती सगळ्यांनी जप करू नये. त्याचबरोबर तुम्हाला माहिती असेल की अजून प्रमाणे सांगते मी तुम्हाला, जप माळेतील एकशे आठ जे मणी आहेत ते विद्युत शास्त्रात एकशे आठ या अंकाचा खुलासा मिळतो. एकशे आठ हा अंक स्थिरांक असल्याचा उल्लेख आहे. द्रावणातून चांदी मुक्त करण्यासाठी जी विद्युत शक्ती उपयोगात येते त्या विद्युत शक्तीचे हे माप आहे. या मापाला फॅरेडे म्हणतात.
तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की आपल्याला कशा पद्धतीने जप करायचा आहे, जप माळ माळेमध्ये कोणकोणते प्रकार आहेत आणि त्यात सगळ्यात सर्वश्रेष्ठ कोणती माळ जपली जाते हे सगळं तुम्हाला कळालं असेलच. पण आता सर्व माळांमध्ये तुळशीची माळ पवित्र आणि महत्त्वाची मानली गेलेली आहे, हे सुद्धा तेवढंच खरं आहे. तर आता मंडळींनो, सुरुवातीला तुम्हाला सांगितलं होतं त्याप्रमाणेच की एका मान्यतेनुसार ऋषीमुनींनी माळेमध्ये एकशे आठ मणी ठेवण्याच्या मागे ज्योतिषीय कारण देखील सांगितले आहे. जसे की सत्तावीस नक्षत्र आणि प्रत्येक नक्षत्राचे चार चरण असतात आणि सत्तावीस नक्षत्राचे एकूण एकशे आठ चरण असतात. माळेचा एक एक मोती नक्षत्राच्या एक एक चरणाचे प्रतिनिधित्व करत असतो. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल की आपण जपमाळ जे नामस्मरण रोज करतो आहे ते नामस्मरण करताना जपमाळ कशा प्रकारे धरायला पाहिजे आहे, कशा प्रकारे आपण काउंटिंग म्हणजेच आपण नामस्मरण जे करतो आहे जपमाळेवर ते कशा प्रकारे आपण मोजायचं आहे आणि आपलं नामस्मरण झाल्यावर ती माळ कुठे ठेवायची आहे, तिची पवित्रता कशा प्रकारे जपायची आहे याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती व्हिडिओत दिलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.